महावितरणाच्या ढिसाळ कारभारामुळे शेतकऱ्याला आपले पशुधन गमावण्याची वेळ आली असून मांडाखळी शिवारामध्ये गौरव शिराळे या शेतकऱ्याचा बैल विद्युत पोलला चिटकून मरण पावला आहे. यामध्ये शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालं असून ऐंशी हजार ते एक लाख रुपयाचा फटका बसलाय. महावितरणाने केलेल्या दुर्लक्षामुळे हा प्रकार झाल्याचा आरोप गावकऱ्यांकडून करण्यात आला आहे.
आज मोजे मांडाखळी येथे दुपारी एक वाजता अ, कौरव शिराळे ह्या शेतकऱ्याची अ, हल्ल्या लाईटला चिटकून मरण पावला आहे. तरी बी आमचं पेडगाव डिव्हिजनचं अजिबात एम एस सी बीचं लक्ष नाही.
ऐंशी हजार रुपये अमाऊंट सांग ना जरासं पद्धतशीर बोल.
आज उद्या इथं बौद्ध विहार असल्यामुळे बौद्ध विहारामध्ये येणारे प्रत्येक माणसं या एरिया परिसरामध्ये फिरतात, तर तातडीने ह्याच्यात लक्ष घालून व्यवस्थित करून घ्यावे आणि या शेतकऱ्याचं जे नुकसान झाले ते नुकसान भरपाई मिळावी. रयत क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष पिंटू बोगडदे. नुकसान भरपाई भेटावी.
आमची काय नाही, एवढीच आहे की एम एस सी बी बीला किंवा एक झालं तर झालं, पण दुसरं काय कोणतं काही होऊ नये म्हणून त्याची दक्षता घ्यावी आणि जी काही नुकसान भरपाई झाली ती भरपाई करून द्यावी, ही विनंती.
आम्ही गरीब माणसं आहेत, फलाना बिस्ताना काय बोल. ए काय तुम्ही बोल नका, बचबच कर ना काय, तुम्हाला काय कळतंय? शहाणपणा चोदायली इथं.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.